शिरपूर शहरातील करवंद नाक्यावरील आमदार कार्यालयात मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या प्रशिक्षणार्थ्यांनी विविध मागण्यांसाठी दिलेल्या निवेदनावर आमदार काशीराम पावरा यांनी राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पत्राद्वारे प्रशिक्षणाच्या विविध मागण्या पूर्ण करण्यात याव्या अशी विनंती केली आहे. शिरपूर तालुक्यातील मुख्यमंत्री युवा कार्य योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थ्यांच्या सहा महिन्याच्या कालावधीनंतर कालावधी वाढवून द्यावा, तसेच मानधन वाढवून वेळेवर देण्यात यावे आणि त्याच ठिकाणी कायमस्वरूपी नियुक्ती करावी अशा आणि आदी मागण्यांचे निवेदन मुख्यमंत्री युवा कार्य योजनेअंतर्गत निवड झालेल्या प्रशिक्षणार्थ्यांनी आमदार काशीराम पावरा यांच्याकडे काही दिवसांपूर्वी दिले होते. त्यावर आमदार काशीराम पावरा यांनी राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या या प्रशिक्षणार्थ्यांना त्यांच्या कौशल्याचा अधिक योग्य वापर करून कॅरियर विकसित करण्याची संधी द्यावी, त्यांच्या सहा महिन्याच्या कालावधी संपल्यानंतर त्यांना कायमस्वरूपी रुजू करणे आवश्यक असल्याचे मत व्यक्त करून योग्य आणि समाधानकारक निर्णय घेऊन स्थानिक युवकांच्या भविष्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावणाऱ्या या योजनेला अधिक चांगले आयाम देण्याची अपेक्षा व्यक्त करीत पत्र पाठवले आहे. यावेळी आमदार काशीराम पावरा, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत निवड झालेले युवक युवती मोठ्या संख्येने उपस्थित होते.